बाळाला खाऊ घालत असताना बाळ खूप जास्त रडतो, घास तोंडामध्ये धरून ठेवतो, तो थुंकून टाकतो किंवा बाळ उलटी करतो, बाळ व्यवस्थित खात नाही, तोंड फिरवतो किंवा बाळाला भूकच लागत नाही. असं का होतं? आमचा बाळ नीट का खात नाही? यामागे 5 मेन कारणं आहेत. सगळ्यात पहिलं म्हणजे जर तुम्ही बाळाला वारंवार फीड करत असाल, वारंवार काही ना काही खाऊ घालत असाल तर असं होऊ शकतं. बाळाचा खाण्यामधला जो इंटरेस्ट आहे हा कमी होतो. बाळाला खाणं ही जी प्रोसेस आहे ही आवडत नाही. मुलं जशी मोठी व्हायला लागतात तर त्यानंतर बाळाच्या वेगवेगळ्या गोष्टी एक्सप्लोअर करणं, त्या हाताळणं, त्या ऑब्झर्व करणं, त्या करून पाहणं यामध्ये जास्त इंटरेस्ट येतो. आणि अशा वेळी जर तुम्ही बाळाला वारंवार फीड करत असाल, थोड्या थोड्या वेळाने खाऊ घालत असाल तर खाणं ही जी काही गोष्ट आहे ही बाळाला आवडेनाशी होते. त्यांना वाटतं की त्यांच्या ज्या ॲक्टिव्हिटी आहेत त्यामध्ये हा एक डिस्टर्बन्स आहे. एका ठिकाणी बसून बाळाला खाणं हे आवडत नाही. या व्यतिरिक्त वारंवार खाऊ घातल्यामुळे बाळाच्या डायजेशनवरती सुद्धा एक प्रकारचं प्रेशर येतं, एक प्रकारचा ताण येतो, ज्या कारणामुळे बाळाची भूक मंदावते आणि बाळाची गोडी तर कमी होतेच.